नमस्कार, माझं Kokani Mulgi Supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर पाहूया पावभाजी कशी बनवतात. पावभाजीमध्ये लागणारा साहित्य. सर्वप्रथम आपण पावभाजी बॉईल करून घेणार आहोत. पाव म्हणजे सर्व भाज्या सर्व आपण बॉईल करून घेणार आहोत. फ्लावर, बटाटा, गाजर, बीन्स, मटर अशा सर्व भाज्या सर्व हे करून आपण कुकरमध्ये लावून घेणार आहोत. कुकरला दोन ते तीन शिट्ट्या घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या भाज्या बॉईल झालेल्या आहेत. आता फोडणीसाठी लागणारा साहित्य. सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करून घेतलेलं आहे आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलेलं आहे. आलं लसूण पेस्ट थोडी छानपैकी लाल गुलाबी कलर असं झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर कांदा ब्राऊन होईपर्यंत त्याला स्लोवरती शिजून द्यायचं आहे. चला तर कांदा आपला शिजत आहे, आपण पाहूया पुढे. असा कांदा आपला गुलाबी कलरचा झालेला आहे, आपण पाहू शकता. त्याच्यामध्ये आपण टॅमॅटो टाकलेला आहे. मी टॅमॅटो बारीक बारीक करून कापून घेतलेला आहे. तो मिक्स करून घ्यायचा आहे. तो एकजीव होईपर्यंत त्याला शिजून द्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकलं आहे, जेणेकरून आपला टॅमॅटो आणि कांदा एकजीव होईल, एकदम मॅश होईल असं. असं कांदा त्याच्यामध्ये थोडेसे हळद टाकलेले आहे. त्याला वा छानपैकी शिजून द्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढे आपण ही बघा आमची म्हणजे आपली पावभाजीची भाजी बॉईल झालेली आहे. बॉईल झाल्यानंतर ती कांदा टॅमॅटो त्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकायचा आहे, लाल तिखट मसाला टाकायचा. पावभाजी मसाला टाकलेला आहे. पावभाजी मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतर बॉईल केलेली भाजी मॅश करून घेतलेली आहे. ती मॅश करून झालेली भाजी आपण मसाल्यामध्ये टाकायची आहे. ही पहा भाजी कशी मिक्स होत आहे आपली. भाजी मिक्स झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं त्याला स्लोवरती शिजून द्यायचं आहे, म्हणजे त्या जेणेकरून त्या मसाला एकजीव होईल आणि अशी आपली भाजी मिक्स होत आहे. त्याच्यामध्ये अर्धा लिंबू टाकलेला आहे मी, चव छान येण्यासाठी.
लिंबू टाकून आपण लिंबू मिक्स करून घेतलेला आहे. त्याला मिक्स करून झाल्यानंतर भाजी पाच ते दहा मिनटं त्याला शिजून द्यायचं आहे. अशी छान शिजून द्यायला द्यायची आहे.
पण दहा पंधरा मिनटं भाजी शिजत देऊया. अशी आपली भाजी आता रेडी झालेली आहे. त्याच्यावरती वरून कोथिंबीर टाकायची आहे. हे पहा, मी कोथिंबीर टाकलेली आहे. त्याच्यासोबत मी आता पाव गरम करत आहे. हे पहा, पाव छानपैकी गरम करून घेत आहे. मस्तपैकी असे आपले पाव गरम होत आहेत. असे पाव गरम करून झालेले आहेत. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.